श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हेच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मकर संक्रांत आहे. तुम्हा सर्वांना हॅपी मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वर्ष तुमचं खूप आनंदाचं जावो, तुमचं भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा उपाय बघणार आहोत जेणेकरून तुमचा पैसा एवढा पैसा वाढेल ना, तुम्हीच विचार करू शकणार नाही. आता जेवढा पैसा आहे त्याच्या दुपटीने तिपटीने तुमच्याकडे पैसा वाढणार. जर कर्ज असेल तर कर्ज नीर होणार. फक्त तुम्हाला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने जो हा उपाय आहे तो उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे हा शिवमहापुराणामधील उपाय आहे आणि खूप फरक पडतो या उपायाने. भरपूर ताईदादांनी याचा लाभ आपल्याला सुद्धा हा उपाय करायचा आहे आणि या उपायाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. तर उपाय कुठला आहे, कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे, कोणी करायचा आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघावा आणि जे पण ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले असेच नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला जे आपले नवीन व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल, म्हणजे तुम्ही कुठलाही व्हिडिओ स्किप करणार नाही. तर बघा, हा उपाय जो आहे तो आहे 1 रुपया नाण्याचा. सर्वांना माहिती आहे 1 रुपया, जे 1 रुपयाचा जो कॉईन असतो ना, त्या कॉईनचा हा उपाय आहे आणि तुम्हा सर्वांना आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, सर्वात अगोदर हा उपाय कोणी करायचा, तर कोणीही उपाय करू शकतो. घरातील स्त्री, पुरुष, छोटी मुलं जर घरात समजा नसेल कोणी तर छोट्या मुलांनी जरी केला तरी चालेल. म्हणजे तुम्ही त्याला सांगा की असं असं करायचं आहे, ते मुलगा करेल. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर नक्कीच घरातील पुरुषांना सांगायचं आहे किंवा इतर घरामध्ये कोणी असेल त्यांना तुम्ही सांगा आणि उपाय करायचा आहे. पण आवर्जून तुम्ही आज करा किंवा मग उद्या करा, या 2 दिवसामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उपाय काय करायचा हा, तर ते मकर संक्रांत आहे म्हणजे तिळगुळ सर्वांच्या घरी नक्कीच बनलं असणार आहे. तर आपल्याला थोडे तीळ घ्यायचे, गूळ घ्यायचं, मिक्स करायचं आहे आणि हा जो 1 रुपयाचा जो कॉईन आहे ना तो त्या तीळ गुळाच्या लाडूमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे अगोदर 1 रुपया ठेवायचा, त्यावर तीळ गूळ टाकून तो लाडू असा बनवायचा आणि हा लाडू तुम्हाला कुठं न्यायचा आहे, हा लाडू तुम्हाला न्यायचा आहे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये लाडू न्यायचा आहे. म्हणजे असं म्हणता की मकर संक्रांतीच्या दिवशी जे गुप्त दान करताना त्याचं फळ आपल्याला दुपटीने तिपटीने मिळू शकतं. म्हणजे आपण विचार सुद्धा नाही करत एवढा आपल्याला पैसा येऊ शकतो. आरामात आपलं जीवन खूप आनंदात जाईल एवढा पैसा आपल्याला फक्त हे 1 रुपयाच्या नाण्यामुळे मिळतं. फक्त हे दान कसं करायचं तर गुप्त प्रकारे. आता गुप्त प्रकारे कशा पद्धतीत करायचं त्यासाठीच सांगते. तीळ घ्यायचा, गूळ घ्यायचा, त्यामध्ये 1 रुपया ठेवायचा आणि हे असं करून मंदिरामध्ये ठेवायचं आहे. ते तुमचं गुप्तदान मानलं जातं. या पद्धतीत तुम्हाला आज उपाय करायचा आहे. आता हा उपाय केव्हा करायचा? सकाळी, दुपारी, संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी जास्त पण संध्याकाळी नको, पण 6 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कुठल्याही मंदिरामध्ये, जर तुमच्या घराजवळ देवीचं मंदिर नसेल, महालक्ष्मीचं मंदिर नसेल, तर एखाद्या देवताच्या मंदिरामध्ये, म्हणजेच गणपतीचं मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल, बाबाच भोलेनाथाचं मंदिर असेल, तिथं तुम्ही हे ठेवू शकता, काहीच हरकत नाही. मात्र हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर गरिबी दरिद्रता दूर करायची असेल ना, तर नक्की हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप सुंदर अनुभव या उपायामुळे होता. आता ज्याच्या जीवनामध्ये शनिदोष असेल किंवा खूप कष्टाचं जीवन चालू असेल, नोकरी लागत नाही, खूप साऱ्या समस्या असेल, त्यांनी उद्या किंवा मग आज संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरामध्ये एक तिळाचा दिवा नक्की न्यायचा आहे. म्हणजे तिळाचा दिवाच म्हणजे एक पंती न्यायची आणि त्यामध्ये तिळाचं तेल मिळत असतं, सर्वांना माहिती आहे, किराणा दुकानामध्ये मिळेल, नसेल तर मग आपलं साधं तेल वापरा, पण शक्यतो तिळाचं तेल वापरलं ना तर खूप फायदा होत असतो. म्हणून तिळाचं तेलाचा दिवा तुम्हाला शनिदेवाच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. तुमच्या मागचे जे संकट आहे, साडेसाती आहे, जे काही दोष असतील ते नक्कीच निघून जातील. हा खूप महत्त्वाचा मकर संक्रांतीचा दिवस मानला जात असतो बघा. आणि आपल्या घरी जे दिवे लावता तुम्ही आणि जो मंदिरामध्ये दिवा नेणार आहे त्यामध्ये थोडे तीळ टाकायचे आहे. तीळ हे भगवान विष्णूंपासून उत्पत्ती झालेले आहे, म्हणून दुःखावर संकटावर मात करण्यासाठी तिळाचा खास उपयोग केला जातो. म्हणून तुम्हाला दिवा लावत असताना त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुमच्याही आयुष्यामध्ये काही संकट असतील, दुःख असतील, तुमचं कुठलं काम होत नसेल किंवा पत्रिका तुम्ही बघितली आहे, तुम्हाला शनिदोष दाखवत आहे, तर नक्की तुम्ही आज आणि उद्या हा उपाय नक्की नक्की करायचा आहे. तुम्हाला शनिदेवाच्या मंदिरामध्ये एक पंती नेऊन तिळाच्या तेलाने तो दिवा लावायचा आहे, आवर्जून लावायचा आहे. खूप साऱ्या समस्या तुमच्या दूर होतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं पितृदोष असेल, कारण बरेच जणांना म्हणजे बहुतेक 100% पैकी 80% लोकांना पितृदोषाचा प्रॉब्लेम आहे. मग त्यांच्या घरामध्ये पैसा राहत नाही, लग्न होत नाही, मुलबाळ व्हायला प्रॉब्लेम होतो. म्हणून त्यांनी काय करायचं आहे, पितृदोषाची शांती, आपण पूजा वगैरे करतो ते तर वेगळंच आहे, पण मात्र तुम्हाला आज आणि उद्या या 2 दिवसापैकी एक दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. तो म्हणजे कुठला, तर तुम्हाला पिंपळाचं झाड माहिती असेल, पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे पितृच्या स्मरणार्थ आणि त्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. काळे तीळ टाकायचे आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचं नामस्मरण करून म्हणजे त्यांना आठवून त्यांच्या नावाने तो तुम्हाला दिवा लावायचा आहे.
जर तुम्ही हा उपाय शनिवारी जरी तुम्ही केला तरी तुम्हाला खूप खूप फरक जाणवेल आणि काही दिवसातच तुमचा पितृदोष जो असेल ना तो नाहीसा होणार. पितृजी तुमच्यावर खूप सारी कृपा राहणार. तुम्ही हे छोटे छोटे उपाय आहे नक्की करून बघा, तुम्हाला खूप सुंदर असे अनुभव येतील. आणि पैशा संबंधित काही असेल तर नक्की देवीच्या मंदिरामध्ये द्या. जर जमत असेल तर आज भगवान विष्णूंची सेवा करायला विसरू नका. खूप सेवा करा, नक्की नक्कीच स्वामी महाराज तुमचं सर्व चांगलं करतील हीच आशा करते. आणि कोण कोण ही सेवा करणार आहे ते मला नक्की कळवा. सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका, सर्वांनी द्या. आपल्या जीवनातील जे नोकरी संबंधित काही प्रश्न असतील, ते काही समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील. सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका. सर्वांनी सुरुवात करा नवीन आयुष्याची. तर चला मग आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.